आज फक्त पत्र, पत्रकार परिषदेचा मुद्दा म्हणजे गेल्या काही दिवसापासून माझी लोकप्रतिनिधी माझ्यावरती अतिशय चुकीच्या पद्धतीने टिप्पणी करून एक कुठल्याही गोष्टीला आधार नसताना माझी बदनामी करण्याचा जो गेल्या काही दिवसापासून त्यांचा प्रयत्न चालला होता माझी बदनामी करता करता ते हे विसरू राहिले संगमनेरची सुद्धा ते करू करूया पराभवामुळे खरंच ते एवढे व्यथित होतील आणि एवढ्या पद्धतीने आपल्या संगमनेरलाच बदनाम करतील असं मला वाटलं नव्हतं चार दिवसापूर्वी एक मोठी कारवाई झाली होती एमबी ड्रग्स संदर्भातली एमबी पावडर तर आता निवडणुकीच्या कालावधीत त्यांनी गेल्या काही दिवसापासून बरोबर प्लॅनिंग नुसार त्यांचं काही मुवमेंट आता मला मी बी लक्ष ठेवून होतो शेवटी मी आता आमदार झालो माझे सोसे चांगले काही तुमच्या मधले काही बाहेरचे या सगळ्या गोष्टी थोड्या धक्कादायक मला जाणवल्या पराभवामुळं झाल्यानंतर आज तरुण आपल्या बरोबर येत नाही मतदार आपल्या बरोबर राहत नाही त्यामुळं आमोल अशा कशा पद्धतीने समाजातून बदनाम करून राजकारणातून संपवण्याचा एक कट कारस्थानाचा का भाग गेल्या काही दिवसापासून माझी लोकप्रतिनिधी व त्यांच्या परिवाराकडून सुरू असले तर मला जाणवतो तसे चर्चा माझ्या कामावर आल्या चार दिवसापूर्वी झाल्यावर उतवळेपणाने पण लगेच प्रतिक्रिया लगे दिल्या सैन्दरच्या तरुणाला व्यसन केल्या जाते पण हा जो आमदार आहे हा जर सुपारी खात नाही बडिशोक खात नाही याला त्याच महत्व कळतं तर हा कशाला पणाला व्यसन दिन पण आज मी आपल्याला जबाबदारी सांगतो जे आरोपी त्या प्रकरणामध्ये अटक झाले यांचे धागेदोरे कुठेतरी तुमच्यापर्यंत पोहचत या लोकांना इतक्या वर्षापासून पाठबळ कोण देत आहे पुढे जाण्याची आवश्यकता मी स्वतः या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि पालकमंत्री मोदी यांना विनंती करणारे या प्रकरणामध्ये नार्कोटेक्स डिपार्टमेंट असेल अजून जे काही डिपार्टमेंट असतील सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांची वरिष्ठ पातळीवर एक समिती स्थापन होण्या संगमधे जे ड्रग माफिया मिळतोय हे शोधण्याची जबाबदारी आता पोलीस प्रशासनाला विनंती करणार आहे मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे कारण अतिशय चुकीच्या पद्धतीने निवडणुका आल्यानंतर षडयंत्र करण हा करन भाग करणं हे मी बघतोय ठीक आहे पराभव झाला हार जी निवडणुकीमध्ये चालू असती मोठ्या मनाने स्वीकारायची असती झालेल्या चुकातून सुद्रुम पुढं जायचं असत विकास काम करताना जर आम्ही चुकत असल तर आम्हाला त्याचा दाब विचारला पाहिजे परंतु कुठलीही शहानिशा न करता तुम्ही आज तरुणाईला व्यसनाधीन आमदार करतोय अशा प्रकारचे स्टेटमेंट किंवा एक वर्षापासून संगमने मध्ये अवैध धंद्याचं प्रमाण वाढलं ड्रग्सचं प्रमाण वाढलं हे जे आरोप करतायत ज्यावेळेस ही कारवाई झाली निश्चित सांगल गेले चाळीस वर्ष या धंद्याला राजाश्रय तुम्ही देत होता आणि हा राजाश्रय देता असल्यामुळं तुम्हाला यापूर्वी कधी कारवाई झाल्या नाही मध्ये कारवाई दिसल्या नाही परंतु ज्यावेळेस माझ्या कार्यकाळामध्ये मी स्वतः धंद्याचा उच्चाटनाचा निर्णय घेतला धंदे बंद करण्याबाबतच्या पोलीस प्रशासनाला वेळोवेळी बैठका घेऊन सूचना दिल्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी संगमनेरमध्ये शाळेच्या कॉलेजच्या बाजूला ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने अवैध व्यवसाय चालत आहे गोळ्यांचा व्यवसाय चालतो याला विरोध केला होता त्या संदर्भात पोलीस प्रशासनाकडून सुद्धा वेळोवेळी कारवाया सुरू असताना जी चार दिवसापूर्वी कारवाई झाली त्यामध्ये एकशे तीन ग्रॅमोजनाचा युवडी आंबे पदार्थ सापडला मग मी जबाबदारी सांगतो त्या दिवशी एकच गाडीवर कारवाई झाली एक गाडी अजून संगम देखील ड्रग आणले हे ड्रग्ज ज्यांनी आणले त्यांना निश्चित राज्यास रे आहे हे येणाऱ्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार आहे पोलिसांचे आणि काही राजकीय लोक जे जा आहेत जे आज माझ्यावर आरोप करतायत यांचे मोबाईलचे यांच्या पीएनच्या मोबाईलचे सीडीआर सुद्धा तपासले पाहिजे यांनी पोलीस प्रशासनावरती या कारवाई या आरोपींवर कारवाई होऊ होऊ नये यासाठी कुणी कोणी दाबा आणला याची सुद्धा आता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये चाहनिसा झाली पाहिजे जो आरोपी आहे त्या आरोपीचे होतोय हा कोणाचा कार्य करता मला राजेश रे कोण देत हा कोणत्या नगरसेवकाच्या घरातला आहे हा आत्ता कोणत्या उमेदवाराच्या घरातला आहे

ज्यावेळेस याच्यावरती कारवाई आणि याला अटक होण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेस पोलीस प्रशासनावरती दबाव आणण्याचा प्रयत्न माझी केलाय असं मला काही चर्चेत करावी तुम्ही कोणत्या तरुणाने माझ्यावर आरोप करताय पराभवामुळं तुम्ही एखाद्याला बदनाम करून जनतेच्या मनामध्ये तुमचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करताय का अशा करता पद्धतीने जनतेच्या मनामध्ये स्थान निर्माण होणार नाही पण आज मी तुम्हाला जाहीर सांगतो संगमनेर तालुक्यामध्ये कोणाकोणाच्या धंदे करण्याचा प्रकार माझ्याकडे अजून तुम्ही नेमकी हा संगमनेरातील काही महिला विभिन्न मुलींना सुद्धा महामार्गाला लावण्याचा प्रकार सुद्धा काही लोकांच्या माध्यमातून होतो आणि त्यांचे सुद्धा संबंध कोणाचे आहेत हे ये सुद्धा येणाऱ्या पूर्वी कालावधीमध्ये तपासण्याची मागणी मी मुख्यमंत्री मोदयाकडे करणार आहे त्यामुळं माझ्यावर आरोप करताना मला अशी शंका येऊ लागली हा एक भाग असू शकतो तुम्ही तर राजा श्रेद्यात आहे आता मला काळजी घ्यावा लागेल पुढं माझ्या ऑफिस मध्ये एखादा चुकून बॉक्स कुरिअरच्या माध्यमातून पार्सलच्या तुम माध्यमातून तुम्ही पाठवून देऊन उद्या मला त्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत नाही आत्ताच माझ्या घरापाशी मी फ्रेश व्हायला गेलो होतो माझ्या घरापाशी संशयित दोन लोकांच्या माझ्या घराची माझ्या गाडीची रेकी करताना दोन जणांना माझ्या गालमी धरल्या आत्ताच दोन मिनिट पंधरा मिनिटांपूर्वी म्हणून मला आपल्या पत्रकार ना तर दोन जणांच्या मोबाईल मध्ये जर तपासल तर त्यांनी फोटो आणि माझ्या घराची शूटिंग काढलेली मी शूटिंग फोटो कशासाठी पाहिजे मी जर माझ्यावर ज्याला फोटो काढायचे मी त्याला उघड उघड फोटो काढून देतो माझ्या घराची रेकी करण्याचा प्रकार का शिरू आहे पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये बघलच पण मध्ये त्यांच्या घर माझ्या कुटुंबाची माझ्या आज मला याच्यामध्ये एक भयंकर षड्यंत्र दिसत माझ्याकडे ती माहिती मिळाली दोन गाड्यांमधून ड्रग्स आलं एकच गाडी कारवाई झाली एक फोडून गेली मग त्या गाडीचे बी फोन होते हा तपास झाला पाहिजे शोधले गेले पाहिजे ते शोधण्यासाठी उद्या आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब इथे मी सुद्धा त्यांना विनंती करणार आहे हे रॅकेट रॅकेट आपल्याला हे जे तरुणांना घेऊन जाणारे लोक आहेत हे जे आका आहेत जे त्यांना पाठबळ देत आहेत यांचा सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये रे आपल्याला बंदोबस्त करावा लागेल त्यामुळं एमडी ड्रग्स प्रकरणाच्या आरोपीचे फोटो आपल्याला दाखवले आरोपी दाखवले त्यानंतर यांच्यावरती पुढील कारवाई संदर्भात निश्चित माझा प्रयत्न राहणार आहे पण माझ्या घरापर्यंत येण्याचा जर प्रयत्न आता होत असेल तर निश्चित हे कुठंतरी पराभवामुळे व्यतीत झाले काही लोक किती खालच्या स्तराला खालच्या पातळीवर चालले याचा सुद्धा आता संबंधित जनतेने लक्ष दिलं पाहिजे आणि संबंधित जनतेने त्याचा आता निर्णय घेतला पाहिजे चाळीस वर्षाची भीती दहशतीतून मुक्त करण्यासाठी जी साथ मी घातली होती त्याला सगळ्यांनी साथ दिली होती एक वर्षापूर्वी परिवर्तन झालं आणि बऱ्यापैकी आज मी प्रामाणिकपणे काम करतो मी जर स्वतः सुपारी खात नाही बडुशोप खात मला कुठलं व्यसन नाही माझ्या बरोबर राहणाऱ्यांना मी व्यसन कुठलं नाही माझ्याबरोबर राहणारा जर कुणी व्यसन माणूस असेल माझ्याकडे आज मी माझ्या ऑफिसमध्ये तुम्ही व्यसन करून आला तर मी त्याला बाहेर काढायला लागतो अजिबात व्यसन माणसाला मी दे आणि माझ्यावरती आरोप होतो की मी तरुणांना वाम मार्गाला लावतो किंवा हे करतो पण आज माझी खात्री मला विश्वास आहे याच्या खोलामध्ये गेल्यावर मध्ये गेल्या कित्येक वर्षापासून हे जे अव्यमजी पदार्थ येतात या आमली पदार्थाला पाडबळ राजश्री कोणाचा होता याच्यातून सिद्ध होतो